हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या सोमवार तीन नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. भाऊबीजेच्या दिवशी वासंती आणि प्रभास एकमेकांना मंदिरात भेटले, पण त्याच वेळेस नागेश्वर तेथे पोहोचला आणि मग नागेश्वरच्या गुंडांनी प्रभासचा पाठलाग केला, त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण ऐनवेळी दत्तू मध्ये पडला आणि त्याने प्रभासला वाचवण्यासाठी या गुंडांशी दोन हात केले, परंतु गुंडांनी चक्क दत्तूच्या डोक्यामध्ये दगड घातला, त्यामुळे दत्तू जबर जखमी झाला. गिरिजाने त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, पण डॉक्टरांनी सांगितलं की जर दत्तूला वाचवायचं असेल तर ऑपरेशन करावं लागेल आणि ऑपरेशनसाठी दहा लाख रुपयांचा खर्च येईल. मग girija हे दहा लाख रुपये कसे जमवणार, दत्तूचा जीव वाचणार का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नागेश्वर उर्वशीवर खूप चिडलेला असतो आणि तिला म्हणतो, दीदी तुम्ही जे काही केलं ना ते खूप चुकीचं केलं, त्या गिरिजाच्या बापाबरोबर तुम्ही असं करायला नको पाहिजे होतं. तर उर्वशी म्हणते, दादासाहेब त्या माणसाची तीच लायकी आहे आणि त्या मुलीला धडा शिकवण्यासाठी मी असं केलंय आणि मी असं करतच राहणार, मी तिला तिची लायकी दाखवून देणार. नागेश्वर तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, दीदी ती मुलगी माझ्यासाठी खूप महत्वाची आहे, ती nasheebvan आहे आणि मला तिचं नशीब उसनं घ्यायचंय, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आम्ही एकदा निस्तरलंय, दुसऱ्यांदाही निस्तरू, पण तिसऱ्या वेळेस निस्तरताना आमची पद्धत वेगळी असेल, एक लक्षात ठेवायचं, तुम्ही कशात ते मला माहितीये, पण मी कसा आहे हे तुम्हाला सुद्धा माहितीये, अशी धमकी देऊन नागेश्वर तेथून निघून जातो. उर्वशी खूप चिडते. तर दुसरीकडे सगुना मावशी सुद्धा खूप चिडलेली असते. ती गिरिजाला म्हणते, girija मी तुला सांगितलं होतं की त्या नागेश्वरच्या कुटुंबापासून दूर राहायचं, परंतु तू माझं ऐकलं नाही आणि तुझ्यामुळेच आज तुझ्या बापाची ही अवस्था झालीये. तू तुझ्या कर्माचे फळ भोगते आणि तुझ्या पापांची शिक्षा तुझ्या बापाला झालीये हे लक्षात ठेव. त्या उर्वशीने संपूर्ण गावासमोर तुझ्या बापाचं माकड केलं आणि तू पाहत राहिली. हे सगळं ऐकून girija खूप दुःखी होते. प्रभास लपून हे सगळं ऐकत असतो. तर सगुना म्हणते, मी तुला सांगितलं होतं पण तू माझं ऐकलं नाही ना, आता ही सगुना मावशी काय चीज आहे मी तुला दाखवून देणार. तुझ्यावर जे काही माझं कर्ज आहे ते फक्त येत्या पाच दिवसात व्याजासकट मला परत करायचं, नाहीतर मी तुला हाताला धरून तुझ्या संपूर्ण कुटुंबाला या घराबाहेर काढणार, हे लक्षात ठेव. गिरिजाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचा विश्वासच बसत नाही की सगुना आपल्याशी इतकी कठोरपणे वागते, तिने आपल्याला इतकी मोठी शिक्षा दिलीये. तर rudrapratap घरी पोहोचतो. घरची पार्टी संपलीये, घरात कुणीच नाहीये हे पाहून त्याला आश्चर्य वाटतं. वासंती तेथे असते. तो विचारतो, आईसाहेब सगळे कोठे गेले, अचानक पार्टी कशी काय संपली, येथे कोणीच पाहुणे नाहीये. तर वासंती विचारते, तू कुठे असा अचानक मध्ये निघून गेला होता? तो सांगतो, मला एका माणसाचा फोन आला होता की प्रभास काकांना त्याने कुठेतरी पाहिलंय, म्हणून मी त्यांना शोधायला गेलो होतो. वासंती विचारते, तुला कोणाचा फोन आला होता?
तर तो म्हणतो, मला नव्हता आला, आत्याला आला होता, आत्याने मला पाठवलं होतं. वासंती म्हणते, अरे rudrapratap, आता तरी डोळे उघड, उघड्या डोळ्यांनी पहा घरात काय चाललंय, कोण कसं वागतंय, असं आंधळेपणा नको वागू. रुद्रला काहीच समजत नाही. तो विचारतो म्हणजे? तेवढ्यात उर्वशी तेथे येते आणि म्हणते, अरे रुद्र, तुझी आई खरं बोलते, तू माणसांना नीट ओळखतच नाहीये, त्या भिकारड्या लोकांची लायकी नाही आपल्या घरात येण्याची, आणि शेवटी त्यांनी आज आपली लायकी दाखवूनच दिली. rudrapratap विचारतो, आत्या तुला काय बोलायचंय? तर उर्वशी सांगते, तो गिरिजाचा बाप दत्तू, त्या दत्तूने दारू पिऊन आपल्या घरात गोंधळ घातला असं म्हणून दत्तूने काय काय केलं हे सगळं ती रुद्रप्रतापला सांगते. रुद्रला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, पण यात गिरिजाची काय चूक आहे? तर ती म्हणते, त्या मुलीची चूक आहे, ती मुलगी भिकारडी आहे, दरिद्री आहे आणि तू तिच्याशी कोणताही संबंध ठेवायचा नाही. आधी तर तिने घरात यायसाठी नकार दिला, आमंत्रण धुडकावून लावलं, मग स्वतः आली आणि स्वतःच्या त्या दारुड्या बापाला सुद्धा घेऊन आली आणि त्याने इथे इतका मोठा गोंधळ घातला. रुद्रला खूप वाईट वाटतं. तर इकडे गिरिजाला मोठा धक्का बसलेला असतो. ती सगुणाला म्हणते, सगुणा मावशी तू हे काय बोलतेस? फक्त पाच दिवसात मी तुझं कर्ज कसं परत फेडणार? मी तुझे हात जोडते, हवं तर तुझ्या पाया पडते असं म्हणून ती सगुणाच्या पाया पडते. पण सगुणा तिचा हात पकडते आणि तिला दूर ढकलून देते आणि म्हणते, बस झालं आता, तुझी सगुणा मावशी मेलीये आणि ही सगुणा जे बोलते ते करून दाखवते. त्यामुळे फक्त येत्या पाच दिवसांमध्ये माझं सगळं कर्ज व्याजानिशी फेडायचं, नाहीतर या घरातून कायमचं बाहेर पडायचं हे लक्षात ठेव असं म्हणून सगुणा तेथून निघून जाते. girija रडू लागते. गिरिजाचा भाऊ तिच्यासमोर हात जोडून माफी मागतो आणि म्हणतो, ताई मला माफ कर, तू तर तिकडे जायला नकारच देत होती, पण मी तुझं ऐकलं नाही, तिकडे जाण्यासाठी हट्ट धरला आणि हे सगळं काय घडून बसलं, आता काय करायचं? तर girija म्हणते, नको रडूस बाळा, तुझी यात काहीच चूक नाहीये, देवीने कौल दिला म्हणून आपण गेलो ना, आणि आता जे काही घडतंय ते देवीच सावरून घेईल. प्रभासला हे सगळं पाहून खूप वाईट वाटतं. girija आपल्या भावाला मिठी मारते आणि खूप दुःखी होते. आता जे काही घडलं तिकडे नागेश्वरच्या घरी जे काही घडलं याचं तिला खूप वाईट वाटतं. इकडे रुद्रला सुद्धा खूप वाईट वाटत असतं की उर्वशी गिरिजाबद्दल काय काय बोलते. तेव्हा वासंती तिला शांत बसवते आणि म्हणते, तुम्ही हे काय बोलताय, त्या मुलीची यात काहीच चूक नाहीये. तर उर्वशी म्हणते, वहिनी तुम्ही असं का करताय, रुद्रच्या मनात माझ्याबद्दल विष का कालवताय? वासंती म्हणते, मी नाही विष कालवते, विष कोण कालवतं हे सगळ्यांना कळतंय. आणि ती रुद्रला म्हणते, रुद्र मी तुला फक्त एवढंच सांगेल की डोळे उघडे ठेव, नेहमी डोळ्यांनी जे दिसतं ना तेच खरं नसतं, सत्य काहीतरी वेगळंही असू शकतं, तुझ्यासमोर चुकीचं चित्र सुद्धा रंगवलं जाऊ शकतं असं म्हणून वासंती तेथून निघून जाते. उर्वशी रुद्रला म्हणते, यांना काय कळतंय, मी जे सांगते तेच योग्य आहे आणि त्या मुलीशी यानंतर तू कोणताही संबंध ठेवायचा नाही. पण रुद्रला मात्र हे पटत नाही आणि तो विचार करू लागतो, जर हे सगळं घडलं असेल तर गिरिजाला किती त्रास होत असेल, तिला कॉल करायला हवा.
इकडे girija खूप दुःखी असते. जे काही घडलं त्याचाच विचार करत असते. प्रभास तिच्याजवळ येतो. girija त्याला काही सांगणार तर प्रभास म्हणतो, मी सगळं ऐकलंय, मला काहीच सांगायची गरज नाहीये, मी जास्त तर नाही पण थोडी मदत करू शकतो. असं म्हणून तो तिला चक्क पंचवीस हजार रुपये देतो. एवढे पैसे पाहून गिरिजाला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, काका मी तुमच्याकडून एवढे पैसे नाही घेऊ शकत आणि नेमके तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले? तो सांगतो, मला माझ्या बहिणीने दिले. त्याला आठवतं की वासंतीने त्याला हे पैसे दिले होते. प्रभास म्हणतो, हे पैसे घे, कर्ज चुकव आणि काही दिवसांची मुदत वाढवून घे. तर girija म्हणते, नाही काका, या पैशांची गरज तुम्हाला जास्त आहे आणि हे संकट देवी आई नक्कीच माझ्यावरून दूर करेल, तुम्ही काळजी करू नका. पण त्याच वेळेस दत्तू जोर जोरात उलटी करू लागतो आणि चक्क त्याला रक्ताची उलटी होते. दत्तू चांगलाच घाबरतो. आता माझं काही खरं नाही असं त्याला वाटतं. पण त्याचा हा आवाज ऐकून girija बाहेर येते. गिरिजाला पाहून दत्तू शांत बसतो. girija विचारते, बाबा काय झालं? दत्तू सांगतो, काही नाही, छोटीशी उलटी झाली. girija त्याला म्हणते, फक्त दारू पिताना काही खातपीत नाही, आता मी तुम्हाला खायला आणून देते, गपचूप खा. असं म्हणून ती तेथून निघून जाते. पण दत्तूला समजलेलं असतं की आता आपलं काही खरं नाहीये, दारू पिल्यामुळे आपलं लिव्हर खराब झाले आणि आता मी काही जास्त काळ जगणार नाही. तर इकडे नागेश्वर गिरिजाचाच विचार करत असतो. मी सगळं काही जमून आणलं होतं, पण या दीदीने सगळंच खराब केलं, आता आपल्याला सगळी भट्टी पुन्हा एकदा जमवावी लागेल, हाच विचार तो करत असतो. तेवढ्यात उर्वशी तेथे येते. उर्वशी विचारते, काय झालं, तुम्ही झोपला नाही का अजून? तर नागेश्वर तिला म्हणतो, मी त्या मुलीचा विचार करतोय. उर्वशी चिडून म्हणते, तुम्हाला ते गुरुजी काहीतरी सांगतात आणि तुम्ही त्याचाच विचार करता का? मला तर वाटलं होतं तुम्ही मला जे काही बोलला त्याचा तुम्हाला त्रास होत असेल, तुम्ही त्याचा विचार करत असाल, पण तुम्ही अजून सुद्धा त्या भिकारड्या मुलीचा विचार करताय. नागेश्वर उर्वशीला शांत व्हायला सांगतो आणि समजावून सांगतो की पुढील सहा महिने माझ्यासाठी खूप अशुभ आहेत, पण जर मी त्या nasheebvan मुलीचं नशीब उसणं घेतलं ना तर सगळं माझ्या मनासारखं होऊ शकतं. त्या मुलीचा फक्त हात लागला आणि मी जी केस हरणार होतो ना ती केस मी जिंकलो. मग तुम्ही विचार करा ती मुलगी किती nasheebvan आहे आणि जर तिचं नशीब मी उसणं घेतलं तर माझं किती भलं होईल. सहा महिन्यानंतर तुम्हाला जे करायचं ते करा, फक्त सहा महिने थोडं गप्प राहा. उर्वशी चिडून म्हणते, दादासाहेब माझा या अंधश्रद्धेवर विश्वास नाही. जर ती मुलगी इतकीच nasheebvan असती ना तर दारिद्र्यात खितपत पडली नसती, त्या झोपडीत राहत नसती, आपल्यासारखी श्रीमंत झाली असती. तुम्ही त्या मुलीचा विचार करताय पण आपल्या बहिणीचा भविष्याचा विचार करताय का? जर तो प्रभास आपल्या हाती नाही ना लागला आणि या घराच्या वारसदाराला घेऊन आला तर आपलं काय होईल याचा विचार करा. नागेश्वर म्हणतो, दीदी मी काहीच विसरत नाही, उद्या भाऊबीज आहे आणि त्या प्रभासला मी तुमच्या ओवाळणीच्या ताटात आणून टाकणार, हा माझा शब्द आहे. आता जा, झोपा आणि त्या मुलीच्या वाटेला पुन्हा जाऊ नका. उर्वशी तेथून निघून जाते. पण ही दीदी आपलं काही ऐकायचं नाही हे नागेश्वरला माहीत असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण नाश्ता करत असतात, पण रुद्र मात्र गिरिजाच्या विचारांमध्ये दंग असतो, तो काहीच खात नाही. नागेश्वर विचारतो, काय झालं चिरंजीव, कसला विचार करताय? रुद्र सांगतो, काही नाही, काल जे काही घडलं ना ते चुकीचं घडलं, यामध्ये त्या girija लोखंडेची काहीच चूक नाहीये, खूप चांगली मुलगी आहे ती. नागेश्वर विचारतो, तुमची एवढी चांगली ओळख आहे की त्या मुलीबद्दल, तर तुम्हाला तिचा स्वभाव कसा आहे, तिची चूक नसेल हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. तर रुद्र म्हणतो, तसं नाही आबा, माझी आणि तिची जास्त ओळख नाहीये, पण एकदा दोनदा मी तिला भेटलोय ना, त्याच्यावर मला समजलंय की ती खूप चांगली मुलगी आहे. इकडे girija घरामध्ये नसते तेव्हा प्रभास म्हणतो, नक्कीच आज भाऊबीजेसाठी तुला काही गिफ्ट आणायला ती घराबाहेर गेली असेल. आणि हे ऐकून प्रभासला सुद्धा आपल्या बहिणीची आठवण येते, वासंतीची आठवण येते. इकडे girija एका बाईकडे आलेली असते आणि चक्क ती साडीपासून ड्रेस शिवत असते, मशीन चालवत असते. तिला मशीन चालवण्याचं सुद्धा ज्ञान असतं, खूप कला असतात तिच्यामध्ये. तर रुद्र हा गिरिजाची बाजू घेत असतो आणि नागेश्वरला समजावून सांगतो, ती खूप चांगली मुलगी आहे, मला एकदा दोनदा भेटली आहे, पण ती असं काही चुकीचं करेल ते मला वाटत नाही. काल तिच्याबरोबर जे काही घडलं ते खूप चुकीचं घडलं. तेवढ्यात उर्वशी तेथे येते आणि म्हणते, तू त्या गिरिजाची खूपच बाजू घेतोय, तिचं वकीलपत्र घेतलंय की तुला कुणी घ्यायला लावलंय, असं म्हणून ती वासंतीला डोळे दाखवते. तेव्हा रुद्र चिडून म्हणतो, मी कशाला तिचं वकीलपत्र घेईल, जे बोलतोय ते खरंच बोलतोय. उर्वशी चिडते. तर नागेश्वर म्हणतो, चिरंजीव खरं बोलताय, काल त्या गिरिजाबरोबर जे काही घडलं ना ते खूप चुकीचं घडलं. आणि तो रुद्रला म्हणतो, तुम्ही माझं एक काम कराल का, तुम्ही त्या गिरिजाच्या घरी जा, तिची माझ्यातर्फे माफी मागा. हे ऐकून उर्वशीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर girija ज्या ताईकडे कामाला आलेली असते ती गिरिजाचं खूप कौतुक करते की तुला तर खूप जमतं, मला तर अशी साडीतून ड्रेस शिवताच आला नसता, असं म्हणून ती गिरिजाला शंभर रुपये देते. आता या शंभर रुपयातून आपल्याला आपल्या भावासाठी गिफ्ट घेता येईल असा विचार करून girija खूप खुश होते. तर उर्वशी चिडून म्हणते, नाही दादासाहेब, रुद्र त्या मुलीच्या घरी नाही जाणार, तिची माफी नाही मागणार. रुद्रला खूप राग येतो. तर नागेश्वर चिडून म्हणतो, ठीक आहे, जर तुमची अशीच इच्छा असेल ना की चिरंजीवानी तिच्या घरी नाही जावं, मग तुम्ही जा आणि माझ्यातर्फे गिरिजाची माफी मागा. उर्वशीला मोठा धक्काच बसतो. तर थोड्या वेळानंतर वासंतीला प्रभास कॉल करतो आणि म्हणतो, ताई उद्या भाऊबीज आहे आणि मला तुझ्याकडून दिवा ओवाळून घ्यायचा आहे, मला तुला भेटायचंय. वासंती प्रभासला समजवण्याचा प्रयत्न करते, तुमच्या जीवाला धोका आहे आणि आपण असं भेटलो तर नक्कीच नागेश्वरला कळेल. पण प्रभास तिला सांगतो, मला पुढच्या वर्षीची काही शक्यता वाटत नाही की मी जगेल की नाही, त्यामुळे या वर्षीची भाऊबीज मला साजरी करून घेऊ दे. वासंतीला वाईट वाटतं आणि ती म्हणते, ठीक आहे, आपण देवीच्या मंदिरात भेटूया. प्रभास तिकडे यायला निघतो, पण या दोघांचं हे बोलणं नागेश्वर ऐकतो आणि चांगलाच खुश होतो. आता मला उर्वशीला ओवाळणी टाकता येईल, त्या प्रभासला पकडता येईल, त्यामुळे त्याला आनंद झालेला असतो.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की वासंती आणि प्रभास हे दोघे देवीच्या मंदिरात भेटतील. तेथे हे दोघे भाऊबीज साजरी करतील. वासंती प्रभासला ओवाळणार, पण त्याच वेळेस नागेश्वर तेथे पोहोचेल. नागेश्वरला पाहून हे दोघे खूप घाबरतील. प्रभास तिथून पळून जाऊ लागेल, पण त्याच वेळेस नागेश्वरचे गुंड त्याचा पाठलाग करतील. पण दत्तू तेथे पोहोचणार आणि प्रभासला वाचवण्यासाठी तो या गुंडांशी दोन हात करेल. पण हे गुंड चक्क दत्तूच्या डोक्यामध्ये मोठा दगड घालतील, त्यामुळे दत्तू जखमी होईल आणि त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागेल. girija तेथे पोहोचणार आणि एका हातगाडीवर ती त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचेल, परंतु दत्तूच्या डोक्यातून रक्त वाहून गेलेलं असेल. त्यामुळे डॉक्टर सांगणार की जर दत्तूचा जीव वाचवायचा असेल तर दत्तूचं ऑपरेशन करावं लागेल आणि हे ऑपरेशन करण्यासाठी दहा लाख रुपयांचा खर्च येईल. त्यामुळे गिरिजाला मोठा धक्काच बसणार, कारण गिरिजाकडे साधे दहा हजार रुपये नाहीये. मग ती दत्तूच्या ऑपरेशनसाठी दहा लाख रुपये कोठून आणणार? तर पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की या दहा लाख रुपयांची मदत रुद्र म्हणजेच प्रभास करणार. पण त्याच वेळेस नागेश्वर तेथे पोहोचेल, उर्वशी तेथे पोहोचणार आणि ते गिरिजाला सांगतील की हा प्रभास नाहीये, हा rudrapratap घोरपडे आणि नागेश्वरचा मुलगा आहे. गिरिजाला रुद्रचं सत्य समजेल आणि ती खूप चिडणार. रुद्र आपल्याशी खोटं बोलला, या घरातील सगळी माणसं खोटी आहे असं तिला वाटणार आणि ती चक्क हा चेक फाडून टाकणार. मग girija दत्तूचं ऑपरेशन कसं करेल आणि रुद्र आणि तिच्या नात्याचं काय होईल हे तर येणाऱ्या काही एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.